नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची तारीख आहे 25 जानेवारी 2024, वार आहे गुरुवार. तर मित्रांनो, बघता बघता 50,000पेक्षाही मोठी आपली फॅमिली झालेली आहे. तर ज्यांनी ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं आणि जे जे आपले व्हिडिओ रेग्युलर बघतात अशा सर्वांचा मी मनापासून खूप खूप आभारी आहे. आणि विशेष म्हणजे मी जे व्हिडिओ टाकत असतो, रील्स टाकत असतो गाय खरेदी विक्रीचे, ते सकाळी गाय टाकल्यानंतर काय काय गायी संध्याकाळपर्यंत विक्री झालेल्या आहेत. तर एवढ्या फास्ट चॅनलच्या माध्यमातून विक्री होत आहे. तर याचं श्रेय जातं आहे फक्त आणि फक्त मित्रांनो तुम्हाला. चला तर आजच्या बाजाराला सुरुवात करूया. तर ज्यांना कोणाला आपली गाय म्हैस विकायची असेल त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आपलं नाव, गाव, तालुका, जिल्हा टाका आणि जे विकायचं आहे त्याचा एक छोटासा व्हिडिओ टाका. फ्रीमध्ये तुमची जाहिरात लाखो लोकांपर्यंत पोहोचवली जाईल आणि हे सर्व एकदम फ्रीमध्ये आहे मित्रांनो. चला तर आजचा बाजार काय म्हणतो हे पाहूया. पाहू शकता दोन दात पहिला रू कालवड. ज्यांना टॉप क्वालिटीची गाय पाहिजे असेल त्यांच्यासाठी हे टॉप क्वालिटीची गाय आपण कव्हर करतो. काय किंमत सांगता?
1.75.
1.75. कितीपर्यंत सोडायची फायनल? फायनल किती होती?
1.5 लाखापर्यंत.
1.5 लाखापर्यंत. नंबर सांगा आपला.
9527.
9527.
19.
19.
9772.
9772. तर हा या गायच्या मालकाचा नंबर आहे. अंदाजे किती लिटर चालेल पहिल्यांदा?
हां, 20 प्लस.
पहिल्यांदा किती लिटर? 20 प्लस. दोन दात पहिला रो कालवड. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. एकदम टॉप क्वालिटीची HF जातीची गाय आहे, तर पाहू शकता तुम्ही. तर टॉप क्वालिटीची पाहिल्यानंतर मित्रांनो ही गिर गाय आपण कव्हर करतोय. शक्यतो अशा गायी बाजारात येत नाहीत. तर ही गिर गाय पाहू शकता. किती दिवस बाकी आहेत?
2-3 दिवस बाकी.
2-3 दिवस का? किती वेळ आताचे?
दुसऱ्या हाताची.
दुसऱ्या हाताचे. दाताला कशी?
दाताला जुळली.
जुळली काय? किती लिटर पिले मागच्या वेताला?
पहिल्या वेताला 9 लिटर दूध दिले.
9 लिटर. काय किंमत सांगताय?
65,000.
65,000. कितीपर्यंत सोडायची?
60 पर्यंत सोडायची.
व्यापारी आहे शेतकरी?
शेतकरी.
नंबर सांगा आपला.
93 22.
93 22.
42.
42.
00 29.
00 29. गाव कोणतं आपलं?
पिंपळी.
पिंपळी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. तर दुसरी गाय आता आपण कव्हर करू. तर पाहू शकता हे वेला झालेली वेलेली गाय आहे. कुठं आहे वासरू? कुठं आहे?
त्याला
राहू द्या राहू द्या. कालवड आहे का? कालवड आहे का? बर. किती वेंदा वेलेली आहे?
पहिला राहील.
पहिला राव. दाताला चौस.
चौस आहे.
काय किंमत सांगताय?
ती 90,000.
90. किती पर्यंत सोडायची?
मागायच तुम्ही.
दूध किती भरते चालू?
तिला आता चाललं दूध भरतं की 18 19 18.
18. एखादा गिराय घरी आल्यावर पिऊन द्याचाल का?
पिळून देणार नव्हतं तिला. तुम्ही 4 रोजान माघारी घालवा माझ्याकडे गाय आणून.
हो का?
खात्रीने देणार.
शेतकरी आहे ना तुम्ही?
हो, आपण व्यापार नाही काय नाही.
बर बर. नंबर सांगा बरं आपला.
अचानक ठरली राहते गाय मग सकाळी. नंबर सांग रे भाऊ.
9561 87 47 42.
87 47 42.
नाव काय आपलं?
बबन रणदिवे.
गाव कोणतं?
फोंडशिरस. कांता डोप्याला ओळखता का?
फोंडशिरच आहे.
व्यापारी बैलाचा.
नाही राव एवढं काय.
नाही होय, नो आमच्या तिथं नाही तर त्याला.
तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. 18-19 लिटर दूध म्हणतायत. पहिला रोज 4 दात कालवड आहे. तर खात्रीशीर पिऊन घरी आल्यावर गिराईक पिऊन देणार ना?
हो हो.
चालतंय, ठीक, धन्यवाद. तर पाहू शकताय गाभण चेक ज्यांना पाहिजे असेल त्यांच्यासाठी ह्या गाई कव्हर करणार आहोत आपण. तर व्यापारी आहेत, तर त्या वेळेत किंमत सगळं माहिती घेऊया. 4-4 महिन्याच्या गाभण चेक आहे. 4-4 महिन्याचे चेक आहेत ना? बरं, कशी कशी किती वेळ येताची ही? किती वेळ येताची? दुसऱ्या वेताची काय? बरं, दूध किती आहेत ह्यांना?
4-4 महिन्यात 10-10 लिटर दूध आहे.
10-10 लिटर. तर एकीला एका टायमिंगला 5 लिटर ह्या रेंजनं 4-4 महिन्याच्या गाभण आणि 10 लिटर दूध. किंमत काय सांगता मामा ह्याची?
55,000.
मग प्रत्येक दोन्हीचे पण 55 55 कितीपर्यंत सोडायची ही फायनल?
हो हो. काय तुम्हीच काय गिरायक आलं त्या पद्धतीने सोडून देऊ.
बरं, गिराईक ज्यावेळेस येईल त्यावेळेस कमी जास्त नक्की होते.
4-4 महिन्याच्या गाभ नाही.
गाभण फक्त चेक करून देणार ते. नंबर सांगा बरं आपला.
9623 410 710.
9623 410 710. बरं, किती गाय आणले होते तुम्ही?
4-5 काय
4-5. बाजार कसा आहे आजचा?
आहे बरं आहे.
बरा आहे का? मग किती किती विकले आतापर्यंत काय?
चांगल्या मालाला चांगलीच किंमत. एक इकली.
एक विकली काय? कुठली विकली?
नेली त्यांनी.
नेली का त्यांनी? बरं बरं, चालतंय, ठीक आहे. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता 4 महिन्याची गाभणचे वडाईदार सोडून वडा पाहू शकता. ही सगळी माहिती आपण घेणार आहोत. हा ना, 4 महिन्याचे गाभण चेक. किती महिन्याचे? किती महिन्याचे चेक? 4 महिन्याचे. दूध किती भरतंय चालू? एवढं 14 लिटर. किती वेत आहे हिचं? दुसरं. बरं, एखादा गिराईक घरी जर आलं तर पिऊन द्या चाला त्याला. 14 लिटर. काय किंमत हिची?
75,000.
75,000. द्यायचं घ्यायचं किती होतील व्यवहारानं?
65ला देतो.
65ला. 50च्या आसपास नाही व्हायचं. नंबर सांगा आपला.
75 17 17 07 96 96.
75 17 07 96 96. तर हा या गायच्या मालकाचा नंबर आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. गाव कोणतं आहे आपलं?
सपकाळवाडी.
सपकाळवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. नाव?
मुरलीधर सपकाळ.
हा, मुरलीधर सप.
मुरलीधर सपकाळ.
चालतंय, ठीक.
तर पाहू शकता शिंगटी गाय आहे. किती दिवस मामा वेळेला बाकी आहेत?
8 दिवस टाइम आहे त्याला.
8 दिवस का?
बाकी 8 दिवस टाइम आहे.
शेतकरी आहे ना आपण का व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी काय? गाव कोणतं आहे आपलं?
गाव लाकडी, इंदापूर.
तालुका बारामती, इंदापूरमध्ये येतं. इंदापूर जिल्हा पुणे. किती वेंदा आहे का पहिला रोज आहे?
पहिला रुया.
दाताला कसं हो?
दाताला 4 जाते.
4 दात. काय किंमत सांगता याची?
हिची किंमत 60,000 सांगतो.
60,000. द्यायचे कितीपर्यंत सांगा बरं फायनल?
हा द्यायचे कमी व्यवहाराला बसलं म्हणजे कमी जास्त होईल.
व्यवहाराला आल्यानंतर नक्कीच कमी जास्त होतील. 60,000 रुपये पहिला रोज. 4 दात ना? 4 दात.
4 जात.
तर पाहिजे असेल तर तो मी कॉल करू शकताय, पाहू शकताय कासाला वगैरे. नंबर सांगा आपला.
आयला नंबर मला नाही सांगता येणार.
80 87 96 75 76.
80 87. बरं बरं. नाव काय आपलं?
गणेश भारती.
गणेश भारती. बरं बरं ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकता मित्रांनो ठेप्याला वगैरे पहिल्या किंवा दुसऱ्या व्याताची गाय असेल, परंतु गाय धडाला वगैरे मोठी गाय आहे. तर ह्याची किंमत वेळ जाणून घेऊया. दाताला कसे आहे मामा हे? चौशी. पहिला रोज आहे काय?
हा पहिला.
काय किंमत सांगताय? पाहू शकता ही पार्टी गाय आहे आणि 7 लिटर 3.5 लिटर दूध.
3.5 3.5.
काय किंमत सांगताय?
किंमत ह्याची 35.
35,000. कितीपर्यंत सोडायचे?
हां, फायनल दूध 30ला.
कितीपर्यंत सोडायचे फायनल? 30 ला. काय नंबर सांगा आपला
दुधा चालते.
नंबर.
86 68 53 69 89.
बर बर ठीक आहे.
दूध आहे 7.
वेत किती आहे बाया? दुसरं. बर. तर मित्रांनो गाय खरेदी करताना आपापल्या जबाबदारीवर समोर समोर बघून देखून गाय खरेदी करावी, सर्वांना ही माझी विनंती. तर पाहू शकताय दुधावला आहे चालूला, दुधावर आहे गाय, पार्टी गाय. किती दूध चालू आहे?
15-16.
15-16 लिटर दूध चालू आहे.
65,000.
65,000. किती पण सोडायची फायनल?
60 पर्यंत.
नंबर सांगा आपला. नंबर नंबर 90 49
49 74 74 16 50.
74 16 50. तर हा या गायच्या मालकाचा नंबर आहे, पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. व्यापारी आहेत.
तुम्ही व्हिडिओ बनवता का?
तर पाहू शकता वेलेली गाय आहे. तर ह्याची किंमत वेळ सगळं जाणून घेणार आहोत. किती वेळा खाली झालेली?
दुसऱ्याला.
दुसऱ्यांदा. दाताला कसे?
6 जाती.
6 दाते काय? किती भरतोय दूध आता?
आत्ता 17 लिटर.
17 लिटर. गिराय घरी आल्या पिऊन देताल का तेवढं?
हां, किंमत सांगा 80,000.
किंमत काय? 80. कितीपर्यंत सोडचाल?
सोडू अजून 5-10 हजार कमी करून.
5-10 हजार कमी करून. नंबर सांगा आपला.
91 68 99 85 82.
91 68 99 85 82. गाव कोणतं आहे आपलं?
वांगदरी, वांगदरी, श्रीगोंदा.
वांगदरी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा नगर.
शेतकरी आहे ना आपण?
हा,
बरं बरं, ठीक आहे. तर पाहू शकता आता ह्या कालवडाची आपण माहिती जाणून घेणार आहोत. दाताला कसं आहे का? चौसा आहे का? किती दिवस बाकी आहेत?
10 दिवस आहेत अजून.
होय, काय किंमत सांगता एकदा किती पण सोडताल फायनल?
एकदा. 95.
95 आहे. नंबर सांगा आपला.
74 47 50 27 37.
74 47 50 27 37. गाव कोणतं आहे आपलं?
मायनगर.
मायनगर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. तर व्यापारी आहेत, पाहू शकता. नंबर सांगा, नंबर सांगितला आपण. नाव काय आपलं?
महादेव जाधव.
महादेव जाधव. बरं बरं, ठीक आहे. ह्या कशा आहेत का बेला झालेले आहेत?
यायला झाले सर.
बरं, ह्या कालवडीची काय किंमत होईल?
हेच एकदा.
हिचं 1.10. बरं, आणि ह्याचं 1.40 का?
1.40.
किती विकले आतापर्यंत काय? 3 विकल्या का? बाजार कसा आहे हो आजचा?
बाजार जरा पडले आहे.
पल्ल्यात आहे का? बरं, ठीक आहे. पाहू शकताय गाय कशा आहेत.
कालवड आहे की खेळ खाली.
पाहू शकताय कालवड. दाताला कशा आहे होई मामा?
दाताला दुसरं आहे.
दुसरा आहे का? काय किंमत सांगताय?
हा, काय सांगायला तिचं 1.5 सांगतोय.
किती पर्यंत सोडा फायनल?
काय आलं हिशोबात तर सोडून टाकू.
नंबर सांगा बरं आपला.
8788121476.
बरं बरं, ठीक आहे. तर हा या गायच्या मालकाचा नंबर आहे. नाव काय आपलं?
अब्बास शेख, इंदापूर.
गाव कोणतं? इंदापूर. बरं बरं, चालतंय, ठीक. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. तर मित्रांनो, बारामती गाय बाजार आज आपण हा व्हिडिओ इथे थांबवणार आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकऱ्यांना पण शेअर करा, जेणेकरून त्यांना पण याचा फायदा होईल. धन्यवाद.